या ठिकाणी दिलीप आबा वाघमारे यांच्या माध्यमातून पारधी पोतराज आराधी भजनी मंडळ हे गोंधळी हे जे सांस्कृतिक कलाकार मंडळी आहेत, जे की आपली कला सादर करून वर्षानुवर्ष आपलं पोट भरण्याचं काम करतात, तसंच या समाजामध्ये पूर्ण समाजाला जागरूक करण्याचं काम हे सर्व कलाकार मंडळी करतात. यांच्या अडी अडचणी, यांच्या समस्या यांना शासनाकडून कायदेशीर अधिकार त्या ठिकाणी उपजीविकेचं कायमस्वरूपी साधन मिळावं यासाठी आबांचं वर्षानुवर्षाचं खूप मोठं असं योगदान आहे आणि यांना संघटित करून त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. हा न्याय देण्यासाठी दीपक आबा असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांना सहकार्य करणारे त्यांचे सर्व सहकारी मित्र असतील, ह्या मित्रांनी आज एक चांगल्या प्रकारचा मेळावा घेऊन आम्ही सुद्धा एकत्र आहोत, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, शासनानं आमच्याकडे त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. या सर्व समस्या सोडवण्यासाठी आज परंडा या ठिकाणी एक चांगल्या अशा प्रकारचा कार्यक्रम घेऊन या सर्वांना तुमच्या अडीअडचणीसाठी तुमचे मोर्चे असतील, शासनाच्या सोयीसुविधा असतील, जर भेटत नसतील तर रस्त्यावरच्या लढाईसाठी मी कायमस्वरूपी तुमच्या संघटनेच्या या ठिकाणी पाठीशी आहे. मला तुम्ही कधीही हाक द्या, मी तुमच्या हाकेला धावून येऊन त्या ठिकाणी तुमच्या सर्व कार्यक्रमाच्या खंबीरपणे असं पाठीशी राहील. आणि आज आपण खूप असा चांगला कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही असेच कार्यक्रम घेऊन या सर्व गोरगरीब जनतेला, वंचित पीडितांना या ठिकाणी आपण न्याय द्यायचं काम कराल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.